छत्रपती शिवाजी महाराज वास्तू वस्तू संग्रहालय, छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय, तेच त्याला इंग्लिशमध्ये असं म्युझियम असं बोलतात. तर बघा, आज आम्ही इकडे आलेलो आहे. तर चला आपण आतमध्ये एंट्री करूया. हे मम्मीच आहे, मुंबई ग्लोरी आहे. बघा, बाहेरचं पण दृश्य खूप छान आहे. प्रत्येक ठिकाणी झाडं आहेत छोटी छोटी. हे गौतम बुद्धांचं आहे. ही पाठची बाजू आहे, तिथे गौतम बुद्ध झोपलेले असे दाखवलेले आहे. हे बघा, ही पाठची बाजू आहे. इथे तोफ ठेवलेले आहे. हे बघा, हे त्यांचा फेस आहे इथे बौद्धांचा. हा फेस आहे बौद्धांचा आहे. ही साईड बघू शकता. आणि ती बिल्डिंग आहे एक्झिबिशन ह्याची, सॉरी म्युझिशियनची. ते सिद्धांत आहे, सिद्धांचे बाबा पुढे चालले. चला बघा, आता आपण आलोय म्युझियममध्ये. एंट्री केली. कमळ अमरावती स्तूपांचा भाग. बघा, हे समोर आहे इथे. छत्रपती शिवाजी महाराज वास्तू संग्रहालय इमारतीची.
छत्रपती शिवाजी महाराज वस्तुसंग्रहालय ही इमारत आहे. ते हे लाकडापासून बनवलेली इमारत आहे. तर त्याचा सगळा हा प्रोजेक्ट आहे, एक्झिबिशन आहे. सौरपीठ डोलाईट दगड, आंध्र प्रदेश, इसवी सन बाराव्या शतकातलं आहे ते. हे बघा, ह्याच्यामध्ये काय काय दिसतं तुम्हाला? गाई आहेत, मेंढरं आहेत, मासे आहे, हत्ती आहे, धनुष्यबाण आहे, इथे विंचू आहे. इथे काय लिहिलंय? टी आय टी, घोडा आहे. प्रत्येक वस्तूंचा ह्याच्यामध्ये वस उल्लेख केलेला आहे. हा दगड आहे, सौर दगड याला बोलतात. तर चला आपण असंच पुढे पुढे बघूया, आपल्याला अजून काय काय बघायला भेटते ते. हे महादेव प्लास्टर प्र प्रतिकृती, परेल, मुंबई, महाराष्ट्र, इसवी सन सहावे शतकातले. ते बघा, ही भव्य मूर्ती एकदम आहे. आहेत वाल्मिकी.
यश. प्राचीन काळापासून भारतीय स्थानिक परंपरात यश आणि यशस्विनी हा वृक्ष देवता म्हणून पूजले जातात. बघितली ना, किती छान आहे. हे गौतम बुद्ध आहेत. हे गौतम बुद्ध आहेत. हे भारतीय शिल्पकाराचे सगळ्या प्रतिमा आहेत. हे सदाशिव आहेत. निष्कळ.
नंदी महाराज बघा.
हे वन देवता आहेत. यांना वन देवता बोलतात. जीवन अनुकूल भवनारे. फक्त मृणमूर्ती.
नंदी डायरेक्ट वरती जातो.
शीर्ष. हेड्स.
हेड. बाबू, तुम्ही बघितलं सगळं?
हे सूर्य आहेत, सूर्यमूर्ती आहेत कोरीव कामाचं.
यांना नागकल असं म्हणतात. हे कर्नाटकमधनं आहेत नागकल. हे वरुण देवता आहेत. कोरीवकाम हा वरुण देवतांचा आहे. हे पण कर्नाटकमधनं आहे. हे हरिहर आहेत. हे विष्णूचा अवतार आहे यांचा. हा विष्णूचा अवतार हरिहर. हे नंदी आहेत गुजरातचे. यांना शिव असं बोलतात. हे ब्रह्मदेवता आहेत महाराष्ट्रातले. हे भैरव दगड आहेत. प्रत्येक दगडांचा कोरीव काम आणि प्रत्येक दगडांचे देव रूपांतर आलेले आहेत. हे शेव द्वालपार आहेत. हे पण एक छान आहे कोरीव काम, मस्त केलेलं आहे शिल्पकार. हे पण विष्णूंचा अवतारच आहे. हे लक्ष्मी नरसिंह आहेत. ही गणपती बाप्पाची आहे, गणेश मूर्ती आहे.
बाबा, बाबा, तिथं पण आहे गणपती बाप्पाची. बाबा, बाबा.
हे गौरीपट आहेत. ह्यांचा पण एक छान केलेलं आहे कोरीवकाम मस्तपैकी.
हे शिल्पकार केलेले एकदमच छान. हे वाराही आहे,
ठाण्याला भेटलाय, ठाण्याला भेटलंय.
ग्रेट ग्रेटाईट दगड वाराही. हे ग्रेटाईट दगडापासून बनवलेले शिल्पकार आहेत. हे सरस्वती विद्यादेवी कर्नाटकमधले शिल्पकार बनवलेले आहे. सांस्कृतिक आदान प्रदान गांधार कला. तर बघा हे सगळे आहेत. निधी शृंग ह्यांना असं म्हणतात. साधूल हे असे ह्याला साधूल असं म्हणतात वास्तुकशन. आणि ह्यांना मुकुटधारी बौद्ध असं बोलतात. ह्यांना शेषाशु विष्णू असे म्हणतात. ह्यांना असं चामुंडा असं म्हणतात.
तुटली
पहिले अजून तशीच येते.
तुटली.
महा महा
चारनाक चारनाकाट यांना महिषासूर मंदनी असं बोलतात.
बघ कसं दाखवतो बघ.
नवदेवतांचे अंक आहेत. त्रिमूर्ती असे बोलतात.
पहिल्यांदाच व्हिडिओ करायला लागले. किती फिरायचं गावाला ते बघ.
हे सगळे आहेत. हे जैन प्रतिपाचे अवशेष आहेत.
पवित्र अवशेष व त्यांची पूजा. आता आपण चाललोय पहिल्या मजल्यावर. पहिल्या मजल्यावर पहिल्या मजल्यावर बघा. पहिल्या मजल्यावर येऊन आपण हे आता असे बघतोय. भारतीय लघुचित्र. हे भोजपत्र है. हे भोजपत्र वृक्ष की टकनी है. हुक्का, गुलाबदानी, चुरकी, पान की मसालादानी असं बोलतात. चित्रकला आहे. भारतातील चित्रकला सगळी. भारतातील लघु चित्रकला राधाकृष्णाची.
हे काय जीजीएस?
जेव्हा हे आपण मोबाईल झूम करून ह्या कॅप्सूलवर, जेव्हा आपण ह्या मोबाईल कॅप्सूलवर ठेवू आणि झूम करून बघू, तेव्हा आपल्याला हे सगळे प्रतिमा त्याचे कॅप्सूलमधले असे दिसतील.
हे बघ नील वरती, हो वरती दिसते.
तर आलात तर तुम्ही कधी एकदा बघा असं म्युझियममध्ये हे बघायला भेटतं.
आता मोबाईल ठेवू गप्प बस.
चला, जास्त काही शूट करता येत नाही, असं शूट करून घेते मी थोडं थोडं.
आता चालता चालता शूट करून घेतो आम्ही, कारण टाईम पण संपत आले सगळं. आता चालले दुसऱ्या मजल्यावर आम्ही. शिवाजी महाराजांचा कोल्हापूर हेल्मेट आहे हा. ह्या तोफ आहे इथे. शिवाजी महाराजांच्या सगळ्या इथे तलवारी आहे. पठ्ठा तलवार आहे, खंजीर आहे, बहाल भाला आहे, गुप्ती आहे शिवाजी महाराजांची. सगळे शिवाजी महाराजांचे इथे वेगवेगळ्या प्रकारच्या तलवारी आहेत. आता डिटेल्समध्ये आपल्याला काही व्हिडिओ करता येत नाही एवढं, टाईम पण संपत आहे त्याच्यामुळे. हे शिवाजी महाराजांच्या सगळ्या बंदुकी आहेत. हे भाला आहे, ढाल आहे, शिवाजी महाराजांचा पोशाख आहे सगळं इथे. हे जेव्हा शिवाजी महाराज लढाईला जातात त्यावेळेचं हे त्यांचा पोशाख आहे. इथे ही मोठी त्यांची ढाल आहे, बॉडी कवच आहे, सीर टोपी आहे हातातला जग आहे. बघा इथे शिवाजी महाराजांच्या सगळ्या वेगवेगळ्या ढाली आहेत, ढाल आहे आणि ते वेगवेगळे त्यांचे खंजीर पण आहे. हे शिवाजी महाराजांचे भाल आहेत, ते भालांचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यांची वेगवेगळी नावे आहेत, तर आपल्याला काही एवढं माहिती नाही. ही शिवाजी महाराजांची बोट आहे बघा, ही बोट आहे इथे. शिवाजी महाराज आहेत इथे. राजदरबारातला हा जायचा रस्ता आहे. इथे छोटे छोटे बोट आहेत आणि हा किल्ला आहे, शिवाजी महाराजांचा किल्ला आहे. इथे तोफवाली बोट आहे ते इथे बघू शकता तुम्ही. चला तुम्हाला हे बघा हला किल्ला निसर्ग चित्र आहे बघा, इथे सगळे निसर्ग चित्र आहेत.
Hello guys.